Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर नांदेड. महात्मा बसवेश्वर यांची नऊशे विसावी जयंती माहूरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. आज माहूर येथे प्रथमच होत असलेल्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या नऊशे विसाव्या जयंती उत्सवास प्रारंभात प्रारंभास जगज्ज्योती बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. यावेळी नगरसेवक गोपुदाजी महामुने, भाजपचे अनिल अध्यक्ष वसंत कपाटे, विजय आभाले, शिवदत्त पाऊस परसवाळे वाघमारे, तालुका प्रमुख नीलकंठ भाऊ मस्के, रणवीर भाऊ पाटील, राजू भाऊ सौंदलकर, महिला पत्रकार पद्माताई गोरे, विनोद पाटील सूर्यवंशी, भीम टायगर सेनेचे शकर भालेराव, गोपाल अंबादास मुक्टे खोपर्डे, सदानंद पुरी, रसिकभाई आदेशभाऊ बोहरे, उत्तम काका परसवाळे, बळीराम काका परसवाळे, कोंड्या काका स्वामी, गजानन सर स्वामी यांची माझ्या समेत प्रामुख्याने उपस्थित होती. या जयंतीसाठी योगेश परसवाळे, उपाध्यक्ष अंकुश स्वामी, सचिव किरण मुक्टे, कोषाध्यक्ष अभय पारस वाये, सूरज स्वामी, यश मुडानकर, अक्षय परसवाळे, किरण मुक्टे, शिवा परसवाळे, राजू मुक्टे, पिंटू परसवाळे, उमेश सवटे, अंकुश स्वामी, शुभम परसवाळे, शंकर मुडानकर, अंबादास मुक्टे, आदिती जगत ज्योती. महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवाकरता सर्वांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.